आपल्या समाजामध्ये जशी बायकांसाठी एका विशिष्ट वागण्याची चौकट आहे, तशी पुरुषांसाठी सुद्धा आहे. म्हणजे जोपर्यंत एखादा पुरुष चांगला मुलगा, चांगला बाप, कर्तबगार माणूस म्हणून समाजात वावरत असतो, तोपर्यंत त्याचं अतिशय कौतुक होतं. त्याच्याबद्दल त्याच्या घरच्यांना, त्याच्या आईवडिलांना, आजूबाजूच्या लोकांना अभिमान वाटतो. तोच पुरुष जर आपल्या बायकोचं ऐकत असेल, तिची काळजी घेत असेल, घरातल्या कामांमध्ये तिला मदत करत असेल, तर मात्र लगेच त्याच्याकडे बघण्याच्या नजरा बदलतात. बायकोच्या ताटाखालचं मांजर वगैरे उपाध्या त्याला लावल्या जाऊ लागतात. खरं तर एखादा पुरुष एवढा सेन्सिटिव्ह आहे, तो आपल्या बायकोला मदत करतोय, तिची काळजी घेतोय, घरातल्या कामांमध्ये स्वतःचा जो काही वाटा आहे तो प्रामाणिकपणे पार पाडतोय, तर त्याबद्दल त्याचं आवर्जून कौतुक व्हायला पाहिजे, पण होत नाही. समाजातल्या या दुटप्पीपणाचं मला नेहमी नवलही वाटतं आणि वाईटही वाटतं.